ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत, पण मित्रांनो एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. या सप्ताहात आपली सर्व विलंबित कामे पूर्ण करण्याची पुन्हा एकदा आपल्याला चांगली संधी चांगली संधी मिळणार आहे, चांगली संधी लाभणार आहे. परदेशात शिक्षणासाठी अथवा नोकरीला जाण्यासाठी आपले जर काही प्रयत्न सुरू असतील किंवा करत असाल तर अशा ठिकाणी हे चांगले योग सध्या जुळून येतील किंवा आपल्याला परदेशात शिक्षणासाठी नोकरी सुद्धा नोकरीसाठी सुद्धा जाता येईल. त्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी सुद्धा या काळामध्ये दूर होऊ शकतात किंवा आपले कामे पूर्ण होऊ शकते. विवाह संबंधित असलेल्या अडचणी, विवाहामध्ये असलेल्या अडचणी किंवा विवाह इच्छुक आहेत अशांचे या काळामध्ये विवाह योग चांगले आहेत, ते जुळू शकतात. आपल्याला जरा विशेष प्रयत्न करावे लागतील किंवा आपल्या चांगल्या लोकांच्या ओळखीतून आपल्याला ते काम करून घ्यावे लागेल. आपलं काम ह्या काळामध्ये होऊ शकतं, विवाह या काळामध्ये जुळू शकतात. आपल्याला पुन्हा एकदा हताश न होता, त्या का त्या लग्नाच्या बाबतीत जर आपल्या मनाप्रमाणे आपल्याला यश मिळत नाहीये, त्यामुळे आपण हताश न होता प्रामाणिक प्रयत्न करा.
प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील. इतरांच्या मनात असलेले आपल्याबद्दलचे जे गैरसमज आहेत, गैरसमज निर्माण झालेले आहेत, ते दूर करण्याची सुद्धा आपल्याला गरज आहे आणि ते दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक चांगली संधी या काळामध्ये लाभेल. बिघडलेले नाते पुन्हा सुधारण्याची संधी सुद्धा आपल्याला या काळामध्ये प्राप्त होईल. आपला प्रामाणिक व चांगल्या गुणांचे गुणवर्णन होईल किंवा एखाद्या समारंभामध्ये आपल्याला मान सन्मान अथवा प्रशस्तीपत्र सुद्धा या काळामध्ये मिळू शकते. एखादी नवीन वस्तू अथवा मौल्यवान वस्तू खरेदी सुद्धा करायची इच्छा असल्यास या काळात करता येईल. पैसे मुबलक असतील, आर्थिक उन्नती चांगली असेल, त्यामुळे मनातील एखादी इच्छा, मनातील एखादे स्वप्न, काही वस्तू घेण्याचे ते स्वप्न सुद्धा या काळामध्ये साकार करता येईल, स्वप्न पूर्ण होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत पाच आणि सात, शुभ अंक आहे तीन आणि रंग आहे पिवळा. याचा आपण लाभ करून घ्या, नक्की लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा उप-, योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत, ते असे आहेत की आता दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची ती पूजा करा. आणि आपल्याला आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊ शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी अष्टक हे दिवसातून आठ वेळा कसं म्हणता येईल, एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेऊन घेता येईल. तर त्रिकाल त्रिनिकाल जर आठ आठ वेळा म्हण-, म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते आठ आठ वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला दोन मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला पाच मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो. ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळ आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल, किंवा मोठं काही असत नाही, त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य. परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगाय सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांग-, चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असं काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.